सगळ्यात महत्वाची गोष्ट, माझं म्हणणं तर वेगळं आहे. माझं म्हणणं आहे की कर्जमाफी हा राज्याचा विषयच नाही, कर्जमाफी हा केंद्राचा विषय आहे.
बरोबर.
कारण देशाची इकॉनॉमी पूर्ण केंद्राकडे आहे. आयात निर्यात धोरण जे आहे ते केंद्र सरकार ठरवतं आणि फक्त शेतीला इनपुट पुरवण्याचं काम राज्य सरकारचं कृषी विभाग करतं. काय? तुमचा खत कंपन्या वगैरे हे सरकारच्या ताब्यात आहे, सगळं सरकारच्या ताब्यात, केंद्र सरकारच्या ताब्यात आहे. परंतु तुम्ही जे म्हटलात की शरद पवार साहेब जर काही म्हटले तर शरद पवार साहेबांनी जर मागणी केली तर केंद्र सरकारला किंवा राज्य सरकारला त्याचा कॉग्निझन्स घ्यावा लागेल. हे जितकं.
नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale, AM 2032 live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघा, दर सालानुसार म्हणण्यापेक्षा दर हंगामानुसार शेतकऱ्यांचे प्रश्न डोकेवर काढत असतात आणि सरकार आपले हात झटकतंय अशी शेतकऱ्यांची भावना होत असते. आता सध्या अमरावतीला बच्चू कडू यांचं आंदोलन चालू आहे आणि कर्जमाफी व इतर त्यांनी मागण्या केलेल्या आहेत. आता त्यांच्या आंदोलनाला मोठा पाठिंबा मिळतोय, राजकीय सामाजिक स्तराकडून पाठिंबा मिळतोय, शेतकरी मोठ्या प्रमाणात त्यांच्या मागे उभे राहत आहेत. म्हणजे एकूण काय, कोणत्याही पक्षाचा असो, कुठल्याही संघटनेचा असो, जर त्यांनी शेतकऱ्याचं आंदोलन केलं तर सगळे आपले म्हणजे पक्ष वगैरे हे सगळं विसरून लोक त्यांच्या मागे त्या आंदोलनामध्ये सहभागी होतात. आता आज आपल्या सोबत आहेत सुरेश ताके पाटील, ज्यांनी शेतकरी संघटनेचं अनेक वर्ष काम केलेलं आहे. अजूनही ते एक अभ्यासक आंदोलक म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्याबरोबर आपण आज चर्चा करणार आहोत की हे आधारभूत किमती ज्या जाहीर झालेल्या आहेत, म्हणजे कापूस आहे, कांदा आहे, सोयाबीन आहे, या तूर आहे, या गोष्टी संबंधी देखील आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर सुरेश पाटील, हे आधी सांगा, हे राजकीय सामाजिक आंदोलन होतात शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर, सगळे नेते एकत्र आल्याचं दिसतंय. अर्थात सत्ताधारी कधी त्या बाजूला येत नाही, हा भाग वेगळा आहे. तर तुमचं काय मत आहे आता बच्चू कडू यांच्या आंदोलनाविषयी आणि त्यांनी काय कशा प्रकारे उचललेले आहेत प्रश्न?
बच्चू भाऊंनी स्वतःच्या जीवाची बाजी लावलेली आहे. त्यांच्या आंदोलनाचा मी एक समर्थक आहे, तसेच त्यांचा माझा चांगला परिचय आहे. बच्चू भाऊच्या आंदोलनाला आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही पाठिंबा दिलेला आहे. बच्चू भाऊंना हे आंदोलन करायची वेळ का आली किंवा कर्जमाफी शेतकऱ्यांना का हवी आहे? कारण बच्चू भाऊ हे अतिशय ग्रासरूटवर काम करणारे नेते आहेत. त्यांना शेतकऱ्याच्या प्रश्नाची अतिशय सुंदरपणे जाणीव आहे आणि त्यांनी त्यातून हे आंदोलन घेतलेलं आहे. कारण आंदोलन घेण्याच्या पाठीमागं उद्देश असा आहे की शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय बिकट आहे. कारण त्यांनी केलेली जो खर्च केलेला आहे त्याला आपण लागत म्हणूया, ती त्याची वसूल झालेली नाही. त्याचं कारण असं आहे की सरकारने पाडलेले दर जगामध्ये जर आता आपण कांद्याचं उदाहरण घेऊ, कांद्याचा उत्पादन खर्च जो आहे, माझ्याकडे 2015-16ची विविध पिकाची आकडेवारी आहे, त्यानुसार कांद्याचा उत्पादन खर्च 1340 रुपये प्रति क्विंटल आहे आणि आज कांदा मार्केटमध्ये त्याच दराने विकला जातो. म्हणजे 15-16 म्हणजे आजचा दर जो, आजचा खर्च जो आहे उत्पादन खर्च हा कदाचित 2000 रुपयापेक्षा जास्त असेल, कारण आज 10 वर्ष होऊन गेलेत त्याच्यामध्ये आणि 10 वर्षापूर्वीचा दरही आज शेतकऱ्यांना मिळत नाही उत्पादन खर्च. मग त्यांनी ते शेती कशी करावी, तेव्हा त्यातून त्यांना काय मिळेल, त्यांनी कसं जगावं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तसंच कापसाचाही आहे. कापसाचा उत्पादन खर्च जो आहे तो 6600 रुपये 2015-16चा आहे आणि आज 77710 रुपये हा सरकारने पुढच्या हंगामासाठी, म्हणजे खरीप हंगाम आता आपण आता पेरतो आहोत, कापूस लावतो आहोत, तो निघेल त्यावेळेला म्हणजे तो कापूस साधारण 2025च्या शेवटी 2026 मध्ये तो विक्रीला येईल, सुरुवातीला 26च्या, आणि त्यावेळेला त्याचा दर किती असेल, खर्चाचा उत्पादन खर्च किती असेल, आणि तो कमीत कमी निश्चित सांगतो तो 8000 रुपये 9000 रुपयाच्या खाली नसणार आहे. त्याचं कारण असं आहे की विविध इनपुट्स जे आहेत ते वाढले. सगळ्यात महत्वाचं, कापूस आणि कांदा हे अतिशय लेबरियस जॉब आहे, याच्यामध्ये मजुरांना मोठ्या प्रमाणावर काम दिलं जातं. कापसाला साधारणपणे 13 मजुरांना 100 दिवस काम दिलं जातं. मग आज भारतामध्ये जर विचार केला, भारतामध्ये कापसाचं उत्पादन साधारणपणे 40 ते 45 लाख हेक्टर आहे किंवा कमीत कमी.
तुमचा ताके पाटील, तुमचा हात येतोय सारखा मध्ये, तुम्ही हात हलवू नका. हा बोला.
तर त्याच्यामध्ये साधारणपणे प्रति हेक्टरी जर तुम्ही 12-13 मजूर 100 दिवस काम करतायत असा जर विचार केला तर किती मोठ्या प्रमाणात जनतेला आपण काम देतोय, हा शेतकरी काम देतोय. मग हा शेतकरी उद्योजक आहे. जर तुम्ही व्यावसायिकांना ते रोजगार पुरवतात म्हणून त्यांना सवलती देता, मग शेतकऱ्यांना का नको? आज सरकारनी पाडलेल्या दरामुळं वस्तुतः भारतामध्ये होणारा जो कापूस आहे हा अतिशय स्वच्छ असतो, हे मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललेलो आहे. आणि त्या कापसाला जागतिक बाजारपेठेमध्ये दरही चांगला मिळतो, किंवा किंबहुना त्याचं अजून सरकीपासून तेल निघतं, सरकीच्या पेंड निघते आणि अशी विविध त्याच्यापासून काहीही वायाला जात नाही. मग अशा कापसाला दर इतका कमी का? जागतिक बाजारपेठेवर जर बघितलं तर कापसाचा दर हा इतर राज्यापेक्षा खूप भारतामध्ये खूप कमी आहे.
चीनमध्ये 9,000 रुपये दर कापसाला मिळतो, मग भारतामध्ये का नको? चीन आणि भारत हा जवळपास निम्मा कापूस, जगात जेवढा कापूस उत्पादित होतो त्याच्या 50% कापूस हे दोन देश पिकवतात. कधी एखाद्या वर्षी चीन एक नंबरला असतो, एखाद्या वर्षी भारत एक नंबरला असतो. काय ते नैसर्गिक आपत्ती वगैरे नुसार असतं. चीनचं उत्पादन जे आहे ते प्रति हेक्टरी चीनचं उत्पादन हे 1500 किलो आहे, म्हणजे 15 क्विंटल आहे. आणि भारताचं ते फक्त 500 किलो आहे. ते 500 किलो असल्याचं कारण शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती आहे. शेतकरी त्या पिकाचं पीक संरक्षण आर्थिक परिस्थितीमुळे व्यवस्थित करू शकत नाही, त्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये इनपुट देऊ शकत नाही. आणि त्यामुळं म्हणजे एका अर्थाने भारताची जी उपलब्ध साधन सामग्री आहे त्याचा पुरेपूर वापर हा शेतकऱ्याला करता येत नाही. आणि एक त्याच्याकडे असली जी शेती आहे ही भारताची जमीन आहे, ही शेतकऱ्याची जमीन आहेच, परंतु भारताची जमीन आहे. आणि ह्या जमिनीमध्ये असणारा सूर्यप्रकाश, जमिनीवर पडणारा सूर्यप्रकाश किंवा जी इतर नैसर्गिक साधन सामग्री आहे त्याचा वापर पूर्णपणे पूर्ण क्षमतेने न झाल्यामुळं आपला देश गरीब किंवा विकसनशील आहे. शेतकरी ज्या वेळेला भारतातील शेतकरी, आता शरद जोशी साहेब म्हटले होते की शेतीमध्ये आलेलं उत्पन्न प्रत्येक रुपया हा जास्तीत जास्तपणे खेड्यात वापरला जातो, त्याच्यामुळे खेड्याचं आर्थिक जीवनमान किंवा जीविका ही सुधारायला शेतीच्या उत्पन्नाची मदत होते.
नाही, हे बघा, आपण कापसाचं जे बोलतोय बरं का सुरेश ताके पाटील, की कापसाची आधारभूत किंमत ही नवीन हंगामासाठी 7710 म्हणजे 7710 एवढी आहे.
आणि हो हो 710.
आणि बाजारपेठेत किती भाव मिळतोय सध्या?
हम्म हम्म. बाजारपेठेमध्ये तो 7,000च्या आत आहे.
हा,
आता सध्या कापसाचा हंगाम संपलेला आहे, त्यामुळे आजची लेटेस्ट हे नाहीये, परंतु या वर्षी विकलेला कापूस हा 7,000 पेक्षा जास्त दर शेतकऱ्यांना मिळालेला नाही.
हे
म्हणजे तोही व्यापार.
त्याला पर्याय काय?
बोला.
म्हणजे आता
त्याला पर्याय म्हणजे सरकार
हे कापूस महामंडळाला विकावा की ते दर वाढायची वाट बघावी, काय करावं शेतकरी?
कापूस महामंडळाने जर ते जे दर देतील तो दरही कमीच आहे ना उत्पादन खर्चापेक्षा. सरकारने उत्पादन खर्च कृषी विद्यापीठ आहेत किंवा विविध ज्या संस्था आहेत त्यांच्याकडनं दर घ्यावेत. प्रत्येक तालुक्यामध्ये तुमच्या कृषी विज्ञान केंद्र आहेत, त्यांच्याकडनं दर घ्यावे. ते दर कमी आहे, तिथे उत्पादन खर्च खूप जास्त आहे आणि सरकारने दिलेला दर खूप कमी आहे. सरकार आज दोन राजकीय याच्यामध्ये तुलना करतो, म्हणजे 2014 पूर्वीचा दर आणि आजचा दर याच्यामध्ये तुलना करता आम्हाला त्याच्याशी कुठलंही स्वारस्य नाही. आम्ही म्हणतो की देशातील जे सरकार आहे ते सरकार आम्ही म्हणतो, आम्हाला पक्षीय अभिनिवेश करण्याचं त्याच्याशी काही घेणं नाही. काय आम्हाला फक्त सरकार हे महत्वाचं आहे, सरकार आम्हाला जगवत नाही, हा आमचा आरोप आहे. आणि एक गोष्ट सांगतो,
काका, आता सोयाबीन बद्दल सांगा. सोयाबीनचा पेरा मागच्या वर्षी आता तो जवळपास 50 लाख हेक्टरच्या वर गेलेला आहे मागच्या वर्षी. आता त्याची आधारभूत किंमत 5328 अशी सांगितलेली आहे नवीन किंमत. आणि प्रत्यक्षात काय सोयाबीनचा भाव काय चालू आहे बाजारपेठेत?
4200, 4100 या दरम्यान सोयाबीन विकलं. मी स्वतः माझं सोयाबीन त्याच दराने विकलं. मी तोट्यात आहे सोयाबीनच्या शेतीमधून. म्हणजे मी तोट्यात आहे म्हणजे सगळे शेतकरी तोट्यात आहेत आणि सगळे शेतकरी तोट्यात आहेत म्हणून आत्महत्या वाढतात. कारण शेतकरी त्या सोयाबीनच्या पिकाकडे अतिशय अपेक्षेने बघतो, कारण खरीपामध्ये दुसरं पीक आज नाहीये. खरीपामध्ये बाजरी पीक जर केलं तर त्याच्यामध्ये 7 ते 8 क्विंटल बाजरी होते, त्यातून त्याला मिळणारा दर जो आहे साधारण हा 2000 2200 रुपये. त्याच्यामध्ये त्याच्या कुटुंबातील जर चौकोनी कुटुंब असेल, पती पत्नी आणि दोन मुलं, त्यांचे मनासारखे कपडे दिवाळीला होत नाही. त्यामुळं शेतकरी बाजरी पिकाकडे दुर्लक्ष करतो आणि चांगलं महत्वाचं अन्न पीक असून त्याकडे दुर्लक्ष होतं.
नाही, हे सोयाबीनचं सांगा ना. आता केंद्र सरकार खाद्यतेल आयात करतं मोठ्या प्रमाणात, तर केंद्र सरकार चुकतंय कुठं?
सोयाबीनचं खाद्यतेल जर
सोयाबीनचं सांगा मला.
सोयाबीनमध्ये असं आहे की भारत सरकारचं असलेला अर्जेंटिना आणि अमेरिकेशी संबंध यातून मोठ्या प्रमाणावर सोयाबीन तेल, सोयाबीन पेंड भारत मागच्या वर्षी भारत सरकारने 40 लाख टन सोयाबीन तेल आयात केलेलं आहे, सोयाबीन पेंड आयात केलेली आहे आणि त्याच्यामुळे सोयाबीनचे दर पडलेले आहेत. आता त्या देशांमध्ये काय आहे, त्या देशामधले दर जे आहे ती संपूर्ण यांत्रिक शेती आहे आणि तिथे संपूर्ण बीटी सोयाबीन आहे, म्हणजे जेनेटिकली मॉडिफाईड बियाणं तिथे वापरलं जातं आणि त्यामुळं त्या पिकाचं उत्पादकता जी आहे आपल्या चौपट आहे तिथे, त्यामुळं त्यांना कमीत कमी दरात ते विकता येतं. पण भारतामधलं जे सोयाबीन आहे हे हायब्रिड आहे, त्याची उत्पादकता कमी आहे, म्हणजे साधारणपणे 10 क्विंटलला 12 क्विंटल हे साधारणपणे, परंतु प्रत्यक्षात ऍव्हरेज जर बघितलं देशाचं ते 5 ते 6 क्विंटल आहे. परंतु तेच अमेरिकेमध्ये, अर्जेंटिनामध्ये, ब्राझीलमध्ये जर विचार केला, हे तीन देश जगातलं साधारणपणे 80% सोयाबीन पिकवतात. या तीन देशामध्ये ह्या तीन देशामध्ये सोयाबीनची उत्पादक 40 क्विंटलच्या दरम्यान आहे प्रति हेक्टरी. हा सगळ्यात मोठा ही तफावत आहे. आणि मग आपण सोयाबीन पिकवतो आणि सोयाबीन शेतकऱ्यांना सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, आम्ही सोयाबीन पिकवत नव्हतो 1980 दरम्यान. मग हे सोयाबीन पीक कोणी आणलं? सरकारने आणलं. हे पिकाची गोडी कोणी लावली? हे पीक करायला कोणी लावलं? अनुदान कोणी दिलं सुरुवातीला? बियाणं मोफत कोणी दिलं? सरकारने दिलं. मग त्या पिकावर जर तुम्ही शेतकरी डिपेंड केलेला आहे आज, तर त्याच्यावर तुम्ही जगवायची जबाबदारी सरकारची आहे ना. जर आज हे दर पडलेले आहेत, या दरामुळे शेतकरी अडचणीत आलेला आहे, तर त्या शेतकऱ्यांना जगवण्यासाठी आज तातडीचा उपाय म्हणून कर्जमाफी गरजेची आहे. म्हणून बच्चू भाऊचं आंदोलन जे आहे ते योग्य आहे.
ते आता हा हा ठीक आहे. आपण थोडं हे सोयाबीनचं आयात इम्पोर्ट जे होतंय, आता ते राजेंद्र जाधव काल त्यांनी एका लेखामध्ये असं म्हटलेलं आहे की आयात शुल्क म्हणजे 20 टक्क्यावरून 10% केलं, त्याच्यामुळे इम्पोर्ट अजून वाढलं ना खाद्यतेलाचं.
नाही, इम्पोर्ट त्याच्यामुळं वाढला असं मी म्हणणार नाही.
नाही नाही, इम्पोर्ट वाढलं आणि मग इकडे सोयाबीनला भाव कुठून मिळणार आहे?
ते सरकारने काय केलं? हो, त्यांनी काय केलं, समोरच्या देशाला फायदा व्हावा, समोरच्या आपण इम्पोर्ट जे आहे, भारत सरकार जेवढी ऑर्डर देईल तेवढंच सोयाबीन येतं. मागच्या वर्षी जर आपण 2014 पासून बघितलं तर साधारणपणे 30 लाख टनापासून तर आज 40-42 लाख टनापर्यंत आपण सोयाबीन आयात केलेलं आहे. म्हणजे परदेशातील जे सोयाबीन जे निर्यात देश आहेत त्यांना फायदा व्हावा म्हणून आपण आयात कर कमी केलेला आहे. मग तुम्ही त्यांच्या फायद्याचा विचार करता, मग आपल्या देशातील शेतकऱ्यांचा काय? हा सगळ्यात महत्वाचा उद्देश आहे.
हा, आता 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 हे सांगा, आता मूळ मुख्य मुद्दा जो आहे, तुम्ही जे कर्जमाफी जे सांगत होता आणि निवडणुकीच्या काळामध्ये तुमच्या एका दस्तऐवजामध्ये तुम्ही उल्लेख केलेला आहे की संकल्पनामा जो भारतीय जनता पार्टीचा होता त्याच्यामध्ये त्यांनी आम्ही पूर्ण कर्ज माफ करू, सातबारा कोरा करू असं म्हटलं होतं.
हो, संकल्प संकल्प हा हा हा
आणि नंतर मग आपले अर्थमंत्री अजित पवार असं म्हणाले की 31 मार्चच्या आधी ते सगळे भरा थकबाकी जे काय असेल ते.
हो हो. हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे आता गेले 2 महिन्यापूर्वी ते बोलले ते. आता मग त्याच्यामुळे गोंधळ उडालेला आहे आणि मग त्याच्यामुळे हे बच्चू कडू यांचं वगैरे आंदोलन अजून आता ती तेजीमध्ये चालण्याची शक्यता आहे, ती काय पाठिंबा मिळतोय त्याच्याबद्दल सांगा की आता राज्य सरकारने म्हणजे दोन प्रश्न आहे.
हम्म,
एक तर तुम्ही आश्वासन दिलं होतं त्याची पूर्तता का सरकार करू शकत नाही याच्याबद्दल सांगा, आणि दुसरं एक सांगा तुम्ही की राज्य सरकारने केंद्र सरकारकडं या भावाच्या संदर्भात म्हणजे आता हे खरीपाचे सगळे जे भाव आहेत, तूर आहे, कापूस आहे, कांदा आहे, सोयाबीन आहे, याच्याबद्दल काय केलं जाऊ शकतं? याच्यातून काही मार्ग निघू शकतो का? कारण की एक तर कर्जमाफी करू शकत नाही सरकार, कारण तिजोरीवरचा प्रश्न आहे. सगळं लाडकी बहीण वगैरे ते सगळं चालू आहे, ते काही बोलण्याची गरज नाही, ती वस्तुस्थिती आहे ती. अशा परिस्थितीमध्ये हे भाव देणं जे आहे आधारभूत किमतीनुसार तरी, तर त्या संबंधी सांगा तुम्ही. असे दोन
आता त्याच्या अगोदर मी एक वाक्य वापरतो, छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण देतो.
हा,
छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्रातील जनतेच्या मनामध्ये 350 वर्षानंतर आजही दैवत म्हणून आहेत. त्याचं एक सगळ्यात महत्वाचं कारण जे आहे, जे बोललं जात नाही, त्यांच्या अगोदर जे शासक होते ते शेतकऱ्यांच्या उत्पन्नातून चौथाई घेत होते, म्हणजे चौथा भाग घेत होते, आणि शिवाजी महाराजांनी तो सातवा भाग घेतलेला आहे. एक सप्तमांश उत्पन्न शेतकऱ्यांच्या एकूण उत्पन्नातून शिवाजी महाराज घेत होते. आज माझा असा आरोप आहे की शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राज्य करते जे नाव घेतात त्यांनी त्याची लायकी सिद्ध करावी नाव घेण्याची आहे का? मी सगळ्यांना म्हणत नाही, सर्व पक्षीय नेत्यांना म्हणेन, त्याच्यामध्ये कुणाचीही शिवाजी महाराजांचं नाव घेण्याची लायकी काही असतील, परंतु ते बाजूला फेकलेले, ते धोरण ठरवण्याच्या यंत्रणेमध्ये ते नाहीये, तर त्यांची लायकी ती नाहीये. कारण शिवाजी महाराज जसं जगवत होते जनतेला, शेतकऱ्यांना, तसं हे जगवत नाही. आता तुम्ही म्हटलात की अर्थशास्त्र, बँका किंवा अर्थव्यवस्था परवानगी देत नाही कर्जमाफी करायला, पण माझं मत असं आहे किंवा शरद जोशी साहेब असे म्हटले होते, शेतीचा जीडीपी ज्या वेळेला शेतीचं उत्पादन जे आहे ज्या वेळेला 1% वाढेल त्यावेळेला तुमचं इंडस्ट्रीयल जीडीपी हा 0.60% वाढतो आणि 0.30% हा सेवा उद्योगाचा जीडीपी वाढतो, असं शरद जोशी साहेब म्हटले होते. आता हा विकास जर त्याच्यामुळे वाढणार जर असेल तर शेतकरी एक, कारण मी जो उत्पादन केलेला जो माल आहे त्याचे जर मला चांगले पैसे मिळाले तर मी जे इंडस्ट्रीयल गुड्स जे तयार होतात त्याची खरेदी मोठ्या प्रमाणावर करील. ज्यावेळेस देशातील 60% 70% शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावेल त्यावेळेस तो जे खरेदी करील त्याचा फायदा भारताच्या अर्थव्यवस्थेवर निश्चित होईल. भारताची अर्थव्यवस्था उंचावण्यासाठी शेतकरी गरीब ठेवून तुम्हाला भारत श्रीमंत करता येणार नाही. आज तुम्ही सोयाबीनच्या विषयी माहिती जेव्हा आपण चर्चा करत आहोत, सोयाबीनचा पेरा महाराष्ट्रामध्ये साधारणपणे 40 ते 45 लाख हेक्टरचा झालेला आहे आणि हे मुख्य पीक झालेलं आहे. ऊसापेक्षाही जास्त क्षेत्र आज सोयाबीन पिकाखाली आहे, कापसापेक्षाही मोठं क्षेत्र सोयाबीन पिकाखाली आहे. आणि या पश्चिम महाराष्ट्र असो, कोकण सोडलं तर सगळ्या विभागामध्ये सोयाबीन पिकवलं जातं. मग त्या सोयाबीनच्या उत्पादनातून त्यांचं जर उत्पन्न वाढलं, त्याला जर योग्य दर मिळाला, आज सोयाबीनचं उत्पन्न उत्पादनातून शेतकरी श्रीमंत होतील. श्रीमंत म्हणजे फार श्रीमंत होणार नाही, किमान त्यांचं जीवनमान उंचावलं जाईल, त्यांची जीविका सुधारेल आणि त्यातून देशाची प्रगती होईल. आज सोयाबीनचा उत्पादन खर्च जो आहे हा जास्त आहे. उदाहरणार्थ ब्राझील, अर्जेंटिना आणि अमेरिकेचा विचार केला, कारण तिथले सोयाबीनचे प्लॉट जे आहेत ते शेकडो एकराचे आहेत, हजारो एकराचे आहेत आणि आपला शेतकरी अल्पभूधारक आहे. कुठल्याही शेतकऱ्याचं, फार थोडे शेतकरी 10 एकरापेक्षा जास्त सोयाबीन पेरतात.
नाही, हे हा हे हे तुम्ही बोललेला आहात.
पश्चिम maharashtra.
हे मला हे सांगा, आता हे कर्जमाफी जी आहे हा जो विषय तो आश्वासन देऊन सुद्धा केला जात नाही. म्हणजे त्याच्यातला जो व्यावहारिक निर्णय म्हणजे फक्त निवडणुका आहे म्हणून आश्वासन द्यायचं. म्हणजे आधी लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या. मग हे जे आहे या राज्यकर्त्यांचं चुकलेलं कुठं आहे आणि विरोधकांचं कुठं चुकलेलं आहे? कारण आता मध्यंतरी 2.5 वर्ष यांचं उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, त्यांनी काही कर्ज जे भरतील त्यांना काही मध्ये छत्रपती सन्मान योजना वगैरे हे ते त्यांनी ते कर्जमाफी काही प्रमाणात केली होती जे भरपाई.
महात्मा फुले.
इतर ह्या सरकारने काय केलं पाहिजे?
या सरकारने तातडीने कर्जमाफी केली पाहिजे. या सरकारने जर आज कर्जमाफी केली, आज जर निर्णय घेतला तर या खरीपामध्ये भारताचं उत्पादन वाढेल, शेतकऱ्यांचं उत्पादन वाढेल. कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचा बोजा काढल्याशिवाय तुम्ही त्याला योग्य चांगल्या स्पीडनी पळू द्या. अगोदर कर्जमाफी करा आणि पुढील हंगामामध्ये त्याला योग्य दर मिळेल याची तुम्ही काळजी घ्या. कारण तुमचं कृषी मूल्य आयोगाने जे दर दिलेले आहेत ते दर मिळत नाहीत, ते दर मिळत नाहीत. ते का मिळत नाहीत? त्याचं कारण सरकारचं आयात आहे. आता CACP act नुसार त्याच्यामध्ये नोडल एजन्सी म्हणून ज्यावेळेला दर पडतात त्याच्यामध्ये नोडल एजन्सी म्हणून राष्ट्रीय अन्न महामंडळ नोडल एजन्सी आहे, त्यांनी ती खरेदी करायची असते, पण ती खरेदी पूर्णपणे होत नाही. मागच्या वर्षी आपण सोयाबीनचं बघितलं की खरेदी पूर्णपणे झालेली नाही. म्हणजे सरकार त्यांच्या जबाबदारी.
तेच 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 आता हे बघा, आज काय की मोठ्या म्हणजे खूप खरीप पिकांची खरेदी करण्यासाठी किंवा प्रति हेक्टरी मदत करण्यासाठी सरकारकडे निधीच नाहीये.
सरकारकडे निधी नाही असं मी म्हणू शकणार नाही. सरकारकडे निधी नाही असं बघा, तुम्हाला सांगतो, यांच्या यांच्या प्रोटोकॉलसाठी पैसे आहेत, यांच्या प्रोटोकॉलसाठी पैसे आहेत.
मग आता तुम्हाला <laughs> हा.
आज तुम्हाला एक उदाहरण देतो. आपला संभाजीनगर ते पुणे हा रस्ता अतिशय व्यवस्थित आहे. पर्यायी रस्ता कशासाठी हवा आहे?
पर्यायी रस्ता कशासाठी? आपला देश जगातील सर्वात मोठी लोकसंख्या आहे. आपल्या देशातील जनतेची अन्न सुरक्षा ही सगळ्यात महत्वाची आहे. तुम्ही नवीन रस्ते तयार करून खूप मोठी बागायती किंवा शेत जमीन तुम्ही त्यातून बाहेर काढून घेता शेतीमधून. जर तुम्हाला रस्ता रुंद हवा आहे तर तो रस्ता रुंद करा ना, जो सध्याचा रस्ता आहे. तुम्ही नवीन रस्ते तयार करून त्या ठिकाणी अगोदर त्यांचे ब्युरोक्रॅट्स, त्यांचे जे अधिकारी आहेत किंवा त्या यंत्रणेतील लोक आहेत, तिथे जमिनी घेतात आणि त्या जमिनीला त्यांना अव्वाच्या सव्वा दर मिळतो. हे आपण समृद्धीमध्ये झालेलं बघितलेलं आहे. त्याच्यामुळं सरकार जे करतंय हे विकास काम नसून सरकारचं स्वतःच आर्थिक स्थैर्य सरकार बघतं, पक्षांचं स्थैर्य बघतं, अधिकाऱ्यांचं स्थैर्य बघतं, शेतकऱ्यांचा विचार त्यातून होतोय असं मला वाटत नाही.
ते शक्तीपीठलाही विरोध होतोय.
शक्तीपीठला आमचे आमचे नेते राजू शेट्टी साहेब विरोध करतायत आणि त्यांचा विरोध योग्य आहे.
बरं, आता बघा, जाता जाता एक प्रश्न विचारतो तुम्हाला की शेतकऱ्यांचा संप न भूतो न भविष्यती एकदा होऊन गेला महाराष्ट्रामध्ये.
हो हो.
ते तुम्हाला पुणतांब्याला, तुम्ही नगर जिल्ह्यातले आहात, श्रीरामपूरचे आहात, श्रीरामपूर पासून पुणतांबा काय 27-28 किलोमीटर आहे.
नाही नाही, 17-18 किलोमीटर.
हा, 17-18.
हा, म्हणजे हा.
हा. ते तुम्ही ते आंदोलन पाहिलेलं आहे. आता हे सगळं मग पुन्हा नाशिकला सेंटर करण्यात आलं ते. आता जे आहे बच्चू कडूंचं जे आंदोलन, आता हे काहीतरी काही या सरकारला काही करायला भाग पाडू शकतं, एवढं तीव्र होऊ शकतं का? आणि सरकार याच्यातून काही मार्ग काढू शकतं का?
होऊ शकतं.
काय मार्ग निघेल याच्यातून, काय वाटतं तुम्हाला?
त्यात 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 काय झालं, शेतकरी हा शेतकरी राहिलेला नाही. शेतकऱ्यांची तरुण मुलं जे आहेत ते शेतकरी असण्यापेक्षा विविध पक्षाचे कार्यकर्ते झाले आणि त्याच्यामुळं ते त्यांच्या डोक्यामध्ये जे चिंतन मंथन शेतीच्या प्रश्नावर व्हायला पाहिजे ते होत नाही. त्यांच्या प्रश्नावर त्यांच्या डोक्यामध्ये विविध विषय भरवलेले आहेत आणि त्यामुळं शेतकरी आंदोलन पेटेल, पण थोडा उशीर लागेल. कारण हे सगळं ज्या वेळेला शेतकऱ्याचा बाप, मुलांचा बाप त्यांना म्हणेल की बाबांनो ह्या विषयावर लक्ष द्या, आणि त्यावेळेला शेतकऱ्यांची मुलं कुठंतरी काहीतरी करतील. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला कांदा प्रश्नावर जे काही झालं तर शेतकऱ्यांनी निवडणूक हातात घेतली होती आणि त्याचे परिणाम आपण महाराष्ट्रामध्ये बघितले. विरोधकांना जास्त प्रमाणावर लोकांनी मतदान केलेलं आहे आणि ते ग्रामीण भागातून शेतकऱ्यांनी जास्त.
आता शेतकरी निवडणूक हातात घेऊ शकतो हे राज्यकर्त्यांना माहिती आहे.
हो
त्याच्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षाने आश्वासन दिलं, सातबारा कोरा करू, हे सगळं झालेलं आहे.
हो. हो. हम्म, हम्म,
आता आगामी निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, अर्थात त्याच्यामध्ये महानगरपालिका पण आहे, शहरी भाग मोठा आहे, बाकीच्या पंचायत समिती वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. हे लक्षात घेऊन तरी सरकार काही याच्यातून ठोस करू शकतं का? तुम्हाला काय वाटतंय? आणि तुम्ही जे म्हणतात की आंदोलन अजून पेटू शकतं, तर ते कोणत्या अर्थाने पेटू शकतं? याच्यामध्ये काही राजकीय ऐक्य दिसून येऊ शकतं का?
हळूहळू होईल, ते ऐक्य होईल. ज्या वेळेला आज बच्चू कडूंच्या समोर आज चौथा पाचवा दिवस झालेला आहे, समोरची गर्दी बघता, त्यांना भेटी देणारे विविध संघटना वगैरे बघता, त्यांचे कार्यकर्ते त्या विचाराशी आज येऊ राहिलेले आहेत आणि ते आंदोलन पेटणार आहे.
पण आता हे काल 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 त्यांच्याशी शरद पवार देखील बोलले बच्चू कडूंशी.
हो हो हो, ऐकलं मी.
बाकीचे तर भरपूर नेते तिथं यायला लागलेले आहेत, तो भाग तो ते सगळं चालूच आहे. आता या सगळ्या याच्यामध्ये शरद पवारांच्या शब्दाला अजूनही किंमत आहे असं पंतप्रधान narendramodi आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे ज्या अर्थाने त्यांचं एक शेती तज्ज्ञ म्हणून मान्य करतात, आता निवडणुकीच्या काळात टीका होती हा भाग वेगळा, तर हे काही ह्या लोकांनी काही बसून आपले राजकीय हे सगळे विसरून काही कायमस्वरूपी असा काही याच्यामध्ये आधारभूत किमती आहेत, हे कर्जमाफीच्या गोष्टी आहेत, आश्वासनं वगैरे, असं काही आशा बाळगता येईल का की याच्यातून कायमस्वरूपी काही मार्ग निघेल? आणि हे याची कसं आहे, आता शेवटी शेती आहे, याच्यामध्ये सगळ्याच पिकांना काही हमी भाव किंवा हे काही दिलं जाऊ शकत नाही.
शरद पवार साहेबांनी जर
वस्तुस्थिती मान्य करून देखील जर राज्य आणि केंद्र सरकारचे धोरणच नेहमी आडवे येतात, हे जर लक्षात आलेलं आहे इतक्या वर्षानंतर, पहिल्यापासून ते लक्षात येत आहे, तर तुम्हाला अशी काही आशा आहे का याच्या संबंधी काही राजकीय निर्णय तो म्हणजे एक दिलाने होऊ शकतो म्हणून अशी काही आशा आहे का?
सगळ्यात महत्वाची गोष्ट, माझं म्हणणं तर वेगळं आहे. माझं म्हणणं आहे की कर्जमाफी हा राज्याचा विषयच नाही, कर्जमाफी हा केंद्राचा विषय आहे.
बरोबर.
कारण देशाची इकॉनॉमी पूर्ण केंद्राकडे आहे. आयात निर्यात धोरण जे आहे ते केंद्र सरकार ठरवतं आणि फक्त शेतीला इनपुट पुरवण्याचं काम राज्य सरकारचं कृषी विभाग करतं. तुमचा खत कंपन्या वगैरे हे सरकारच्या ताब्यात आहे, सगळं सरकारच्या ताब्यात, केंद्र सरकारच्या ताब्यात आहे. परंतु तुम्ही जे म्हटलात की शरद पवार साहेब जर काही म्हटले तर शरद पवार साहेबांनी जर मागणी केली तर केंद्र सरकारला किंवा राज्य सरकारला त्याचा कॉग्निझन्स घ्यावा लागेल, हे तितकंच खरं आहे.
चला, धन्यवाद सुरेश ताके पाटील, आपली <laughs> वेळ संपलेली आहे. माझी प्रेक्षकांना विनंती आहे की आपल्या प्रतिक्रिया द्या, आपले प्रश्न विचारा. आपण वेळोवेळी सुरेश ताके पाटील यांच्याशी चर्चा करणार आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.